गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं असेल की आमच्या घरामध्ये एक नवीन मेंबर आलेला आहे आणि आम्ही तिचं नावसुद्धा ठेवलेलं आहे सोनपरी.
परी.
ही आमची सोनपरी. दाखव ज्ञानेश, दाखव. ओ, ही आमची सोनपरी, मग ते छोनू छोनूपरी. ओ ग, ओ ग, दादाने पकडले तुला. ओ, आणि ही ज्ञानची सिस्टर आहे.
हा, म्हणजे गर्ल.
तर तेच हो गर्ल. तर ज्ञानेश, सिस्टर म्हणजे बहीण.
बहीण, मोठे बहीण.
बहीण बहीण.
इथे मोठं मोठं.
हो, तर तेच. तर आता मला ज्ञानेशवरती छान खेळते हो ना.
हा, माझं नाव ते बघ.
हो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता ती आले आमच्या घरी, तर तिच्यासाठी काहीतरी असं म्हणजे आपल्या घरात जेव्हा पाहुणे वगैरे येतात तेव्हा आपण त्यांची सोय करतो. सेम तसंच आहे, आमच्या घरात नवीन मेंबर आलेला आहे, तर मी सुद्धा तिच्यासाठी काही सोय करणार आहे. जसं तुम्ही बघितलं असेल की मी तिच्यासाठी लिटर आणलेला आहे, हे ट्रे आणलेला आहे, प्लस केज पण आणलेला आहे. तर ते कुठं आणि काय काय ठेवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी आणि तिला आम्ही ना आणल्यापासून मी तिची आंघोळ नाही घातलेली आहे. तर मी आज तिची पूर्ण तिला पूर्ण तिचं फूड वगैरे देऊन मग तिची मी आंघोळ वगैरे घालणार आहे. मग आपली सोनपरी खूप सुंदर आणि छान दिसेल. तर त्याच्या आधी मी सोनपरीसाठी काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही हे बघू शकता. तर हे काय आहे तर हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर आपलं जसं नेल कटर असतं ना, सेम कॅटसाठी किंवा डॉगसाठी सुद्धा एक वेगळं नेल कटर असतं. तर मी हे कॅटसाठी म्हणजे आमच्या सोनपरीसाठी मी हे एक नेल कटर मागवलेलं आहे. आणि तुम्हाला हे माहिती आहे जसं की डॉगला ते ती जे हड्डी बोन बोलतात, बोन आवडतो, तसं कॅटलासुद्धा एक फिश आवडतं. काहीतरी तिला चावायला हवं, कारण ती खूप लहान आहे आणि ती सतत म्हणजे ना जिथे तिला अशी कडक वस्तू दिसे ना तिथे ती अशी ना हे करत असते, म्हणजे चावण्याचा प्रयत्न करत असते. तर मी तिच्यासाठी फिश मागवलेला आहे. तर हे सगळं मी तुम्हाला, हे दोन्ही मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ओपन केलेलं आहे आणि याची पॅकिंग पण खूप छान आहे, मला खूप आवडली. आपण हे ओपन करूया. तर हे यामध्ये ना कटर आहे, तिचं नेल कटर आहे आणि जी कॅट असते तिचं नेल कटर हे खूप वेगळं असतं. तर तुम्ही हे बघू शकता. मी आता हे असं ओपन करते. तर या साईडला तुम्ही बघू शकतात की ना इथे मध्ये एक मध्ये होल आहे, या साईडला बघू शकतात.
हे बघा, इथे एक मध्ये होल आहे, तर यामध्ये आपलं जे कॅटचं जे नख आहे ते या होलामध्ये अडकवायचं आणि अडकून ते असं कट करायचं. मग ते कट होतं. आणि सांगेल की जे व्हाईट कलर असतं ना तो कट करायचा आहे, पिंक कलरचा नाही. सेम तसं आपलं कसं हे पिंक कलरचा असतो आणि जो आपला नख जो वरचा तो व्हाईट कलरचा असतो, आपण व्हाईट कलरचा नख कट करतो. सेम तिथं तसंच आहे, फक्त व्हाईट कलरचा कट करायचा आहे आणि हा जो होल आहे या होलामध्ये अडकवून असं कट करायचं आहे. तर हे तिच्यासाठी नेल कटर आहे, कारण कसं ना हे म्हणजे आमची जी सोनपरी आहे तर तिचं आपले नखं 15-20 दिवसात वाढतं, तर त्यांचीसुद्धा वाढणं साहजिकच आहे. आणि तुम्ही ते बघू शकतात, हे तिच्यासाठी मी फिश मागवलेला आहे. ओपन करते.
बघू दे.
हो, सॉफ्ट सॉफ्ट आहे ना.
हा.
तर हे बघा, वाव. तर आपण हे ओपन केलं मी, हे बघा. आणि ना इथे आवाज पण येतोय आणि असं असं बांधून ठेवलं तरी आवाज येईल. छान आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि ते खेळू शकते.
अरे थांब, हे बघ, हे कोण आपण?
तर हां, ते मी कापते राजानंतर. खूप सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि खूप मस्त आहे. तर हे तिच्यासाठी टॉईच असणार आहे आणि मला हे पण खूप आवडलं या सगळ्या गोष्टी. तर मी आधी तिला फूड वगैरे देते, तिचं खायला वगैरे देते, नंतर तिची आंघोळ वगैरे करते आणि
हे बघ, मी करते.
नंतर मग तिला हे आपण देऊया खायला.
हे बेटे.
तुम्ही इथे बघू शकता, इथे हा ट्रे आहे. तर या ट्रेमध्ये मी हा लिटर ॲड करणार आहे. आता लिटर म्हणजे काय असतं, तर इथे फर्शियन कॅट किंवा इंडियन कॅट असेल, जर समजा आपण घरी इंडियन कॅट किंवा फर्शियन कॅट पाळत असू तर आपल्याला हे लिटर घ्यावं लागतं, कारण ह्या ज्या कॅट आहे त्या 1 नंबर आणि 2 नंबर या लिटरमध्येच करतात आणि लिटरमध्ये करतात म्हणजे त्यांना तशी सवय करावी लागते, सवय पाडावी लागते. तर हे जे लिटर आहे हा याच्यामध्ये 1 kg आहे, पूर्ण 1 kg आहे. आणि हे जे लिटर असतं ना, पूर्ण आपली जी रेती कशी असते, बारीक रेती, सेम त्याच रेतीसारखे असे छोटे छोटे बारीक दाणे असतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हे जे लिटर आहे हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये असतं. अजून फ्रूटच्या वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आहे की नाही हे काय मला माहिती नाही, पण एवढं माहिती आहे की ॲपल फ्लेवर आणि लव्हेंडर फ्लेवर या 2 फ्लेवरमध्ये आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी सोनपरीची आंघोळ करून घेणार आहे. तर त्यासाठी मी हे इयरबड घेतलेलं आहे. या इयरबडने मी तिचे कान स्वच्छ आणि साफ करून घेणार आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता की इथे मी पुसण्यासाठी हा नॅपकिन घेतलेला आहे. हा आहे टॉवेल, जेणेकरून आंघोळ झाल्यानंतर मी तिला या टॉवेलवरती ठेवू शकते. आणि इथे ही आहे शॅम्पू. तर आंघोळ करताना या शॅम्पूचा वापर केला जातो.
आणि कॅट आणि डॉगची आंघोळ करण्यासाठी शक्यतो शॅम्पूचाच वापर केला जातो. तर तुम्ही इथे बघू शकतात की बाथरूममध्ये मी हा एक टब घेतलेला आहे. तर आपण आता सोनपरीची आंघोळ करणार आहोत. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की आंघोळ करताना डोक्यावरून पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. तर डोक्याचा खालचा भाग आहे तिथे आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, कारण कसं माहिती आहे का, ती घाबरते. मुळात ही जी कॅट आहे पर्शियन कॅट, ही पाण्याला खूप घाबरते आणि आंघोळ करताना आपल्याला जास्त थंडही नाही आणि जास्त गरमही नाही, तर आपल्याला कोमट असं पाणी घ्यायचं आहे. तर आंघोळ करताना आपण तिच्या डोक्याच्या खालचा जो भाग आहे त्याच्यावरती आपण पाणी ॲड करणार आहोत आणि तिचं जे पुढचं डोकं आहे तर ते आपण तिला हाताच्या साहाय्याने हलक्या हाताने असं स्वच्छ धुवून घेणार आहोत. कारण कसं माहिती आहे, आपण शॅम्पूने तिची आंघोळ करणार आहोत, म्हणजे शॅम्पू लावून तिला क्लीन करणार आहोत. तर ते शॅम्पू आहे तिच्या डोळ्यात जाता कामा नये, तिला कुठला त्रास होऊ नये म्हणून आपण डोक्याच्या खालचा जो भाग आहे त्याला शॅम्पू लावणार आहोत. आणि तिचं जे फेस आहे त्या म्हणजे वर तिचं जे तोंड आहे त्या तोंडाला आपण हलक्या हाताने स्वच्छ हातानेच तिचं तोंड स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आता आपण तिची पटापट आंघोळ करून घेऊया.
तर तुम्ही इथे बघू शकतात की सोनपरीची आंघोळ झालेली आहे आणि ती आंघोळ करताना एवढी म्हणजे इकडे तिकडे पळत होती ना की खूपच. तर मी तिला टॉवेल म्हणजे जो एक नॅपकिन आहे त्या नॅपकिनने छान मस्त रॅप करून घेतलेलं आहे. तर सोनपरीची आता आंघोळ झालेली आहे.
ओ माझी छोना घाबरली ग, घाबरली, माझ्या छोनाला भीती वाटली ग.
मला खूप
ओ माझी छोना घाबरली ग, घाबरली, माझ्या छोनाला भीती वाटली ग.
ओ माझ्या छोनाला भीती वाटली. हो छोना.
हो माझ्या छोनाला भीती वाटली. हो माझी छोना आहेस तू. हो.
तर तुम्ही बघू शकता की इथे मी खाली टॉवेल घेतलेला आहे आणि त्या टॉवेलवरती मी तिला ठेवलेला आहे. तर आता मी तुम्हाला सांगेल की माझ्याकडे हेअर ड्राय मशीन अजिबात नाही आहे, तर मी विकत घेतली नाही आहे. तर आता म्हणजे म्हणजे येत्या 2-3 दिवसांमध्ये मी विकत घेईल हेअर ड्राय मशीन. तर मी ह्या नॅपकिननेच तिला पूर्ण पुसून काढलेलं आहे आणि ती एवढी कापते ना, तिला खूप
हो ग माझ्या सोना, हो ग माझ्या सोना, हो ग माझी सोनू, सोनू सोनू
हो ग माझ्या सोना, हो ग माझ्या
थंडी वाजते आहे.
हो ग.
छोना, हो ग माझी छोनू, छोनू छोनू आहेस तू माझी.
तर तुम्ही बघू शकतात की तिची फर म्हणजे ना आता तिची फर ना पाहिजे तशी दिसत नाही, सुकल्यानंतर ती पूर्ण अशी एकदम व्हाईट व्हाईट दिसेल.
हो
तर मी तिला अशा पद्धतीने पूर्ण पुसून घेतलेली आहे.
हो माझी छोनू आहेस तू, छोनू आहेस.
तर तुम्ही इकडे बघू शकता की इथे मी तिला तिच्या बाऊलमध्ये तिचं फूड दिलेलं आहे. कॅटचं वेगळं फूड असतं, तर सकाळी 1.5 चमचा आणि संध्याकाळी 1.5 चमचा. त्याच्या साईडला एक येलो कलरचा बाऊल आहे, त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. तर तिची आंघोळही झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे आता हे जे लिटरचा तो ट्रे आहे तो मी इथेच ठेवणार आहे.
ए छान परी, इकडे बघ.
त्याच्या साईडला मी पाण्याचा बाऊल
माझे छान पल्ले,
ए छोनपरी, इकडे
आणि तिच्यासाठी फूड ठेवलेला आहे.
माझे छान परी, ए छान परी खेळते.
बघ, माझे छोनपरी आहे, माझे छोनपरी, ए छानपरी खेळते,
छान छान परी.
छोनू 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 परी.
तर तुम्ही इकडे बघू शकतात की सोनपरीने पाणी पिलेलं आहे, तर ती आता तिचं फूडसुद्धा खात आहे. आणि सकाळची वेळ आहे, तर म्हणून ठरवलं की आधी सोनपरीची पूर्ण तयारी करावी, तिला छान मस्त आंघोळ घालावी, नंतर मग तिला तिचं फूड द्यावं वगैरे. आणि तिला मी 2 महिने हेच फूड देणार आहे, नंतर शक्यतो मग घरातलं देण्याचा प्रयत्न करेल. तर ती खूप छान पद्धतीने खाते आणि तुम्ही बघू शकता ती पूर्ण सुकलेली आहे आणि आता खूप छान अशी व्हाईट व्हाईट दिसते. खूप छान वाटतं असं हे बघताना तिला. आणि आता तिचं केज मी कुठं ठेवलेलं आहे आणि ती झोपण्याची सोय कुठं केलेली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दरवाजाच्या साईडला मी इथे केज ठेवलेला आहे, जेणेकरून तिथे ती 1 नंबर 2 नंबर करू शकते. आणि तिथे मी साईडला तिचं एक फूड बाऊल आणि पाण्याचं एक दुसरा बाऊल ठेवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता ती छान अशी ती बसलेली आहे आणि ती ते खाली जो मॅट आहे त्या मॅटवरती खेळते ती. खूप क्यूट क्यूट दिसते.
ए छोनपली, ए छोनपली, छोनपली नाही, तू छोनपली आहे.
तर तुम्ही बघू शकतात. तर तुम्ही इकडे बघू शकतात की हॉल आणि बेडरूमच्या मध्ये जो पॅसेज आहे तर त्या साईडला मी एक स्टूल घेतलेला आहे आणि त्याच्या स्टूलच्या वरती मी केच ठेवलेला आहे आणि त्याच्या साईडला एक दुसरा स्टूल आहे. त्या दुसऱ्या स्टूलवरती मी एक ट्रे ठेवलेला आहे, त्यामध्ये येल्लो कलरचा छान मस्त असा नॅपकिन ठेवलेला आहे, जेणेकरून ती यामध्ये ती झोपू शकते.
ए छोनपली, ये इकडे.
आणि हा जो छोटा स्टूल आहे त्याला छोटे छोटे.
ए छोनपली, छोनपली, सोनपरी, हे बघ सोनपरी, सोनपरीकडे बघ फिश. ए हात नको लावू ज्ञानेश, तुला खेळू दे. हे काय आहे? फिश आहे. ए सोनपली, ए तू खेळते सोनपली? हे बघ, हे बघ फिश, फिश आहे तुझ्यासाठी. ओ
कधी म्हणते का ना? हा. ते घेते ते.
अय सोनपली,
टिफिन पाणी ते बिल.
ओ पाणी पिलं तिने.
हा.
ओ काय ग? अय सोनला बोनला, अय सोनलू बोनलू, अय तू पाणी पिलं दादाचं? हा सोनपली, ते ज्ञानेश पाणी चेंज कर रे.
पाणी ते.
ए ए सोनपली, ए सोनपली, ए तुला पण ड्रॉइंग करायची आहे, तुला पण ड्रॉइंग करायची आहे.
अरे अरे राहू दे.
हो दादा बरोबर तुलाही ड्रॉइंग करायची आहे काय ग? ए सोनपली, ज्ञानेश ते पाणी चेंज करा बाळा.
आणि ते करतो.
सोनपरीने काय केलं माहिती आहे का? ज्ञानेश इथे ड्रॉइंग करत होता ना, तर ती इथे आली, सगळं चेक केलं आणि इथे तिने पाणी पिलं आणि ती आता खाली जाऊन बसली.
ते कुठे गेली?
ती
कुठे घालतो?
खाली गेली. ए सोनपली, अरे त्या टेबलाखाली गेली ती.